नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सटाणा, उमराणा तसेच मुंगसे येथील आजचे म्हणजे 3 जानेवारी 2024चे कांदा बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2300 रुपये, सरासरी भाव होता 1850 रुपये व कमीत कमी भाव होता 800 रुपये व येथील गावठी कांद्याची आवक होती 105 नग. तसेच लाल कांद्याचे बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2000 ते 2235 रुपये, सरासरी भाव होता 1800 ते 2000 रुपये व कमीत कमी भाव होता 1400 ते 1600 रुपये व खाद होती 300 ते 1200 रुपये व येथील लाल कांद्याची आवक होती 550 नग. तसेच पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2051 रुपये, सरासरी भाव होता 1510 रुपये व कमीत कमी भाव होता 700 रुपये व ते गावठी कांद्याची आवक होती 32 नग. तसेच लाल कांद्याचे बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2201 रुपये, सरासरी भाव होता 1900 रुपये व कमीत कमी भाव होता 1800 रुपये व गोल्टा व गोल्टी होती 1200 ते 1865 रुपये व येथील लाल कांद्याची आवक होती 1103 नग. तसेच पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2296 रुपये, सरासरी भाव होता 1970 रुपये व कमीत कमी भाव होता 800 रुपये. येथील लाल कांद्याची आवक होती 466 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशाच शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजार भाव व कांद्याविषयी बातम्या आणि वेगवेगळ्या पिकाचे बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.